पॉपलेट मासे, बोंबील हे सर्व आपल्या बाग्यांना दिले जातील. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. आणि आपल्याजवळ बोट आले आहेत वडरे गावची, त्यांना आपण पिवली शिंगाले दिले जेवणासाठी.
शिंगाले जेवायला आमटाला देत आहे. त्याईनं आपल्याला दावत
पाहूया, दाखव रे. आले मित्रांनो, ये आहेत, त्यांना तीन शिंगाले देत आहेत भाजीला. आपण वडरे गावची बोट आहे, द्वारका माई बोट आहे. डोली डोली कशा प्रकारे मांडल्या जातात आणि कामे कसे करतात आपले बागी लोक पाहिले मित्रांनो.
पाहिले मित्रांनो, आपले आता डोली मांडायला सुरुवात आहे. पहिली डोल आपण टाकलेले आहेत आणि इकडनं आपण आता अकरा डोली लावणार मित्रांनो. चला पाहूया, आता मी पण कामाला लागतो मित्रांनो. आपले समोर आहेत डोलीचे पाच फुगे.
नको लावू रे. चेतन वाला लक्ष ठेवा चेतन.
पाहिले मित्रांनो, शेवटची डोल आहे, म्हणजे आपली अकरावी डोल मांडत आहे.
आता आम्ही आराम करणार अडीच तास.
पहिलं काढलं तुझ्या ना. पाहिले मित्रांनो, आता आपल्या सर्व डोली मांडून झाले आहेत.
खाना काय खायला.
पाहिले मित्रांनो, आपला अतुल नागवा वायरलेस करत आहे.
बिला कवडी पडली बिला. बिला कवडी बिला. हा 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 टिपाभर टिपाभर.
चला मित्रांनो, आता आपण दोन ते तीन तास आराम करूया. अतुल नागवा, किती वाजता आपण जाली उचलणार?
तीन वाजता.
दुपारी तीन वाजता जाली उचला सुरू करूया. चला मित्रांनो, पाहूया, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला माहिती पडेल आज मासे किती भेटणार आहे पापलेट आज.
आणि ते उघड्या पाण्याला आहे.
चला मित्रांनो, आता इकडनं आपण जाली उचलायला सुरुवात करूया.
गाडी दाखवू लागले ते पाटलाचं गाडी कसा पकडते आप
काय आला पोकी जरा बाई
आट्या का त्याला तू चालू ठेव ते बस नाही त्याला.
हा पाडूला पोकी आहे ना खाली
हे दादा आगावर गेला बघा, आगावर गेला बघ.
अरे आम्हाला त्याला
अरे
व्हिडिओ काढते त्यांना आमचे पालटूमध्ये काढले
ए
एक सुपर ना एक नंबर घेऊन गेला खाली. ए काटू ज्याची तुला लाईफ दिली का तुला पैसे दिले का आम्हाला सांग रे. कडे बोलते खाली
नाही ना
माणूस
ए उलटा फिरेन गेले.
याला म्हणतात सम्राट फिश.
ए उठली नाही.
लवकर लवकर
वधारी घे मॅगीत का?
चला तेवढा खाली.
हा माकुराला
ए माकूर आला माकूर काटू ना काल्या. सम्राट ए सम्राट सम्राट.
यस.
हम्म चालू केलाय. आपल्याला पापलेट दिसले आहेत, आपले जालीवर पापलेट लागले आहेत. पापलेट आणि
ए कोलबी कोलबी बघ.
एक पाकड मासा आहे, गोल मासा आहे, मोठी शिंगाली आहेत. आणि मित्रांनो तोवर मासा आहे, एक चिंबोर आहे, एक कोलंबी आहे. आणि मित्रांनो आज मासे आपल्याला भरपूर कमी भेटले मित्रांनो. आजच्या फिशिंगला मासे आपल्याला खूप कमी प्रमाणात भेटले आहेत. पाहूया आपल्या आता घरच्या रस्त्याला जाऊया. पाहिजे मित्रांनो आपल्या आजच्या फिशिंगला मासे कमी भेटले आहेत. पॉपलेट मासे भेटले आहेत, शिंगाळी आणि पुडी भेटले आहेत, कोलंबी आहे, कोलंबी आहेत, बोंबील आहेत मित्रांनो. हाय मित्रांनो, चला आता आपण विचारू नाकवाला मासे आपल्याला कमी का पडले आज? नाकवा अतुल नाकवा, मासे का कमी पडले?
पाण्याचा वेग झाला कमी ना, त्याच्याकरता आपल्याला मासे पण कमी भेटले ना. आपले पण आता घरच्या रस्त्याला चाललो आम्ही आता.
चला मित्रांनो आता आपण घरच्या रस्ता चाललो. पाण्याचा वेग कमी म्हणजे आज पाणी कमी झाल्यामुळे, पाण्याचा वेग कमी झाल्यामुळे आपल्याला मासे कमी लागले मित्रांनो. ना मला खास त्यांनी फेशियल दिले आहेत, पॉपलेट म्हणजे लेंबूड मासा दिलाय मला घरी नेण्यासाठी. पाहूया, एकदम मोठा मासा आहे, मला दिलाय मित्रांनो. आणि कोलंबी दिली आहे थोडीशी. Thank you मित्रा, नाकवा thank you दिल्याबद्दल thank you.
Thank you thank you.
चला आता आपण जाऊया घरच्या रस्त्याला, तुम्हाला दाखवतो रस्त्याचा आपल्या किती कामे करतात बोटीमध्ये सर्व खलाशी, डोलीची कामे आणि डोली कशा प्रकारे ठेवल्या जातात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
साफ करतात
मित्रांनो आपले डोली कसे केले जातील
म्हणजे आता साफ करायला लागलेत ना आता.
आता आपले सर्व डोली साफसफाई करायला लागले मित्रांनो. आपण घरी चाललो आता, पाहूया पुढे जाऊन. आणि मित्रांनो आपण आता घरच्या रस्त्यावर चाललो आणि बोटीची साफसफाई चालू आहे.
अरे कसं आहे
सर्व डोली काढून डोली सर्व धु धुल्या जातील मित्रांनो.
गाडी पेटी काय आहे?
पाहूया कशी मेहनत आहे कोल्यांची. तुम्हाला वाटतं मासे आपल्याला भरपूर भेटतात, पण कोल्यांची मेहनत पहा मित्रांनो. आणि आपला संतू दादा,
ए संतू किती हाय.
चला आपण आता घरच्या रस्त्यावर आलो आहोत, एकदम जवळ आले आहोत.
ए काटो, ए काटो, जावे का?
आपला गावचा नजारा पाहूया. खूप सुंदर आहे नजारा आहे गावचा. पाहूया, घरच्या रस्त्यावर आलो आहोत आणि सर्व बोटीची साफसफाई आहे चालू आहे मित्रांनो. आपला नाकवा आहे, अतुल नाकवा.
चला चला वाटावून दिलेला थोडा अरे पाहिजे तर मग टन मार. हो दादा,
चला आपल्या जेटीच्या वर आपण आले आहोत.
हा पण यांची अडकत का नाही यांचे काकाची आता त्याच का माहिती होते वेळेला कुठली ती का सांगितलं हाय बार हाय खरं वाटतंय.
बघ बाराला का अतुल आहे रे तो.
हाय बार खरं.
जेटीवर आता आले आहोत. फायनली आपण आता जेटीवर पोहोचले आहे बोट आपली.
मागे मार मागे मार मागे मार मागे मार.
छान नजारा आहे. पॉपलेट मासे, बोंबील हे सर्व आपल्या बाग्यांना दिले जातील. प्रत्येकांचे वाटे केले आहेत मित्रांनो जेवणासाठी. पाहिले मित्रांनो, आपण फिशिंग करून झालेले आहेत. मासे देखील आपण भरपूर कमी भेटले आहे मित्रांनो. जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रा.
जर पिशवी दे मला. ए मग पिशवी दे रे संतोष.
सर्वांचे वाटे भरायला घेतले मित्रांनो.
यार दडबडात घालतंय.
हा जेवायला जेवायला आता दोन तीन दिवस उपाशी होते, त्यांना जेवायला वाटलेलं आहे.
हा चटणी घे आणि चटणी घे. एक किसा रे, एक किसा. बरं राजू.
बस एकदम नको त्यांना परत ताणू लागेल आपल्याला.
हा तू घे ना तानू.
डायरेक्ट घ्या डायरेक्ट आता.
बरं राजू.
ए काटो कोणता आला काटो?
सबनाचा एक एक त्यांचा काढ सबन.